Kolhapur जिल्ह्यातील राजकीय अपराजित मैत्री म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil असे म्हटले जाते. लोकसभा, विधानसभा असो किंवा गोकुळ दूध संघाची निवडणूक, त्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से राजकीय समन्वय कसा असावा याचे उदाहरण देणारे आहेत. दोघांच्या मैत्रीबद्दल राज्याला सर्वश्रुत माहिती आहे. मंत्री मुश्रीफ हे महायुतीत दाखल झाल्यानंतरही त्यांची मैत्री गोकुळची सभेमधून आणखीन बळकट झालेली दिसली. इतकेच नव्हे तर दोघांमध्ये आगामी निवडणुकीतील रणनीती आखण्याच्या हालचाली पडद्यामागून सुरू आहेत की काय असा अंदाज अनेकांनी बांधला आहे. त्यामुळे महायुतीतीलच विरोधकांनी थेट मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात मोट बांधायला सुरुवात केली आहे. विरोधक वाढत असताना मंत्री मुश्रीफ यांच्या मित्रांनी kagal तालुक्यात काँग्रेसने कार्यालय थाटले आहे. थेट काँग्रेस नेते आमदार satej patil यांनीच मंत्री मुश्रीफ यांच्या कागलमध्ये संपर्क कार्यालय थाटून काँग्रेसला बळकटीकरण करण्याचे धोरण आखले आहे. यामुळे आगामी राजकीय समीकरणे आणखीन बळकट होणार की बिघडणार या चर्चेला उधाण आले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.